नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आहे राजवाडा गोलबागेसमोर. खरं तर राजपथाच्या रस्त्याची झालेली दुरावस्था मी आपल्याला दाखवत आहे. सातारा शहरामध्ये कायमच राजपथाचं नाव चर्चेत येत असतं. काही काही दिवसांपूर्वी या राजपथावरती मोती चौक परिसरामध्ये एका आद एका अज्ञात चारचाकी वाहनानं येथे असलेल्या डिवायडरला धडक मारलेली आहे. नेमकं त्या अपघातामध्ये त्या वाहन चालकाचं झालं काय हा खरं तर प्रश्न आहे. या संदर्भात पोलिसांकडून देखील अद्याप कोणत्याही प्रकारची माहिती प्रसारित करण्यात आलेली नाहीये. समोर अपघातामध्ये वाहनांचे पाटे ढिल्ले होणं, त्याचबरोबर मणके मोडणं अशा प्रकारची अवस्था आज या राजपथावरच्या विशेषतः ऐतिहासिक गोलबागेसमोर झालेली आहे. वास्तविक स्वरूपामध्ये राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यां तसेच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नित्य रहदारीचा हा मार्ग आहे आणि या मार्गाची सातारा नगरपालिकेच्या वतीनं अशी अवस्था कळून सुद्धा त्याची दुरुस्ती होत नसल्याचं दुर्दैव आहे. अवकाळी पाऊस आहे किंवा खरं तर मान्सून सुरू झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही, मात्र इथं प्रतिबंधात्मक उपाय म्हणून किमान तात्पुरत्या स्वरूपामध्ये खडी मुरुम जे काय असेल ते टाकणं हे खरं तर संबंधित बांधकाम विभागाचं काम आहे. मात्र याकडे अक्षम्य दुर्लक्ष झालंय. या ठिकाणी अपघात घडून एखाद्याचा जीव गेल्यानंतरच संबंधित प्रशासनाला जाग येणार का, हाच खरं तर प्रश्न आहे. सातारा शहरातील ऐतिहासिक राजवाड्यासमोर राजपथाची ही झालेली दुरावस्था आपण पाहत आहात. या ठिकाणी वाहतुकीला अडथळा ठरत आहे, त्याचबरोबर वाहन चालकांच्या वाहनांचं नुकसान होत आहे. साताऱ्यातील महनीय व्यक्तींचा येणारा जाणारा हा मार्ग आहे. संबंधित नगरपालिका प्रशासन, त्यांचा बांधकाम विभाग हा येथे भविष्यात अपघात घडून नागरिकांचा जीव गेल्यावर जागा होणार आहे का, हा खरं तर गुरुच्या बातम्यांतर्फे मी संबंधित प्रशासनाला प्रश्न विचारतो. या संदर्भात अवकाळीचा खरं तर पाऊस होऊन गेला आणि मान्सूनच खरं तर सुरू झाला असं चित्र आहे. संबंधित प्रशासनानं तात्पुरती का होईना या ठिकाणचा भला मोठा पडलेला खड्डा तात्काळ मुजवला पाहिजे. नित्य रहदारीचा असलेल्या या रस्त्यावरती जर वाहन चालकांना अपघाताला जर अपघातामध्ये जीव गमवावा लागला तर संबंधित अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा करावा का, असा देखील सातारकरांपासून प्रश्न उपस्थित केला जातो.